नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी चटपटीत अशी लसुणी चटणी करणार आहे. बघूनच तोंडाला पाणी येईल. उन्हाळ्याच्या दिवसात अशा चटण्या घरात साठवून ठेवल्या की प्रवासामध्ये अतिशय उपयुक्त ठरतात आणि उन्हाळ्याच्या दिवसात अशा चटपटीत चटण्यांमुळे 4 घास जास्त जातात. ही चटणी हवाबंद डब्यात साठवून ठेवली की 2 आठवडे सहज टिकते. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. गॅसची आच लो ठेवलेली आहे. आता मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेते आणि खोबऱ्याचा किस सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगला भाजून घेणार आहे. खोबऱ्याचा किस काय, सर्व साहित्य भाजताना गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे कोणतंही साहित्य करपणार नाही. एखादं साहित्य जर करपलं तर चटणीचा वास करपट येऊ शकतो, म्हणून साहित्य भाजताना गॅसची आच लो ठेवायची आणि साहित्य चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे पहा, खोबऱ्याचा रंग चांगला सोनेरी रंगावर आलेला आहे. आता खोबरं मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये बाकीचे साहित्य मी भाजून घेणार आहे. इथे मी 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढरे तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण कढई गरम आहे. 1 ते 2 मिनिटांमध्ये लगेचच पांढरे तीळ भाजले जातील. पांढरे तिळाचा रंग छान चेंज झालेला आहे. आता 2 चमचे खसखस घालून घेते आणि अर्धा मिनिट मी फक्त भाजून घेणार आहे, कारण कढई गरम असल्यामुळे खसखस लवकर भाजली जाईल आणि तीळ ऑलरेडी चांगले भाजून आपण घेतलेले आहे, म्हणून खसखस भाजताना अर्धा मिनिटच फक्त भाजून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साहित्य चांगले भाजले जातील. हे पहा, इथे तिळाचा आणि खसखसचा रंग चांगला चेंज झालेला आहे आणि तडतडही उडायला लागलेले आहे. तेही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता 1 छोटा चमचा जिरे घालून घेते. जिरं जास्त घालू नका, कारण जिऱ्याचा जास्त उग्र वास येऊ शकतो. आता जिरेही चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे, करपून द्यायचं नाही. जर तुमच्याकडे जिरे पूड ऑलरेडी असेल तर तुम्ही जिरे पूडही घालू शकता, पण ती घालताना अर्धा चमचाच घाला, म्हणजे चटणीचा वास उग्र येणार नाही. हे पहा, इथे जिरेही भाजून झालेलं आहे, तेही मी त्याच ताटामध्ये काढून घेणार आहे. आता 4 ते 5 चमचे शेंगदाणे घालून घेते आणि चांगले भाजून घेते. शेंगदाणे भाजताना चांगले आतपर्यंत भाजले पाहिजे, शेंगदाण्याची चांगली साल तडकली पाहिजे, असं शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजताना शेंगदाणे सतत हलवत राहायचे, म्हणजे शेंगदाणे करपणार नाही. हे पहा, शेंगदाण्यावर चांगले काळे डाग येत चाललेले आहे. याचा अर्थ काय, शेंगदाणे चांगले भाजत चाललेले आहे आणि शेंगदाण्याची सालही चांगली तडकायला लागलेली आहे. इथे आपले शेंगदाणे चांगले खरपूस आणि आतपर्यंत भाजलेले आहे. आता मी शेंगदाण्यामध्ये एक तेलाची धार सोडणार आहे. तेल जास्त मी घालणार नाही, कारण शेंगदाण्याला, खोबऱ्याला आणि पांढऱ्या तिळाला स्वतःचं तेल असतं, त्यामुळे तेलाची जास्त गरज लागणार नाही. इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या घालून घेतल्या आहे. लसूण पाकळ्याच्या साली मी काढून घेतलेल्या नाही, सालीसहित मी लसूण पाकळ्या भाजून घेणार आहे. हे पहा, इथे लसूण पाकळ्या आणि शेंगदाणे चांगले तेलामध्ये भाजून घेतलेले आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता बाकीचे साहित्य जे मी भाजून घेतलं होतं ते मी कढईमध्ये घालून घेते आणि सर्व साहित्य एकत्र करून घेते. कढई गरम असल्यामुळे आणि कढईमध्ये थोडंफार तेल असल्यामुळे सर्व साहित्य तेलामध्ये चांगलं परतलं जाईल, कारण बाकीचं साहित्य मी तेलामध्ये परतलं नव्हतं. आता सर्व साहित्य व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते. आता कढईमध्ये साहित्य असतानाच काही मी सुके मसाले घालून घेते. इथे मी थोडंसं हिंग घालून घेते, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालून घेते. फक्त चटणीला रंग येण्यासाठी मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. 1 चमचा लाल तिखट घालून घेते. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार घालू शकता. आता सर्व साहित्य मी पुन्हा एकदा एकत्र करून घेते, म्हणजे मसाले सर्व साहित्याला व्यवस्थित लागेल. हे पहा, साहित्याचा रंग छान चेंज झालेला आहे. ही सर्व प्रोसेस गॅस बंद केल्याच्या नंतरच करायची आहे, जेणेकरून मसाले करपले नाही पाहिजे. हे पहा, इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ घालायचं मी विसरून गेले होते, मीठ मात्र चवीनुसार घाला. आता पुन्हा एकदा सर्व साहित्य एकत्र करून घेते, म्हणजे मीठ संपूर्ण साहित्याला व्यवस्थित लागेल. आता मी हे सर्व साहित्य एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि गार करून घेणार आहे. गार झाल्यानंतरच मिक्सरमध्ये चटणी करून घ्यायची आहे. हे पहा, इथे साहित्य सर्व छान गार झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घालून घेते आणि पल्स मोडवर चांगली मी बारीक करून घेणार आहे. जास्त आपल्याला भसरटही ठेवायची नाही आणि जास्त आपल्याला बारीकही करायची नाही, किंचित आपल्याला भसरट ठेवायची आहे. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल, अशी आपल्याला भसरट चटणी करायची आहे, जेणेकरून खाताना दाणेदार लागली पाहिजे. इथे आपली लसुणी चटणी तयार झालेली आहे. मंडळी, आजची लसुणी चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकर भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.